मटारचा सीझन संपण्याच्या आधी मस्त पौष्टिक आणि वरून एकदम क्रिस्पी, आतून मऊ आणि जाळीदार असा हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट तयार होतो आणि तुम्ही हा नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये एक वाटी येथे मी मटार घेतलेले आहेत. मटार मी उकडून घेतलेले आहेत, तुम्ही न उकडता सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यामध्येच एक वाटी रवा घालायचा आहे. रवा शक्यतो बारीक घ्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि इथे दही घातलेलं आहे दोन चमचे. दही थोडंसं आंबट आहे त्यामुळे मी इथे दोन चमचे वापरलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे मूठभर आणि पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. लागल तसं तुम्ही पाणी घालून हे वाटून घेऊ शकता. तर हे पहा, तर इथे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्तही सैलसर किंवा घट्टसर पीठ नको आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. दहा मिनटं साईडला ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता इथे मी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेलं गाजर घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर मेथी, पालक किंवा कोबी घालू शकता. त्यानंतर अगदी हलकं दोन चिमट यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. सोड्यामुळे छान असा मस्त मऊ आणि एकदम जाळीदार आपला पदार्थ तयार होतो. तुम्हाला जर स्किप करायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे बॅटर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला आणखीन काही भाज्या आवडत असतील तर यामध्ये ॲड करू शकता तुम्ही, म्हणजे आणखीन पौष्टिक आपला पदार्थ तयार होईल. तर आता इथं एका कढईमध्ये थोडंसं मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरे मोहरी घालायचं आहे, तीळ घालायचं आहे, ऑप्शनल आहे, घातलं नाही तरीसुद्धा चालतं, पण खूप छान टेस्ट येते. तीळ आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतर हे जे बॅटर आहे ते यावर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता हे छान असं पसरून झालं की यावर झाकण ठेवायचं. लो गॅसवर एक पाच मिनटं चांगलं असं वाफवून घ्यायचं. पाच मिनटानंतर वरचा भाग वाफवला जातो. परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मस्त असं सॉफ्ट आणि जाळीदार असा हा आपला पदार्थ तयार होतो. हे पहा, परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा आपला हा भाजून तयार झालेला आहे. जितका दिसायला सुंदर दिसतोय तितका चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता.
सॉससोबत अप्रतिम लागतो. हे पहा, मस्त असा आपला हा मटारचा पदार्थ तयार झालेला आहे. मटारचा सीझन संपण्याच्या आधी हा मस्त मटारचा पौष्टिक आणि झटपट होणारा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.